नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
अ, काल सर ग गणरायाच्या आगमनापासून जरा आमच्या सोलापुरात अ, पावसाचा जोर वाढलेला दिसतोय. आज पण झालाय काही भागात पाऊस दुपारनंतर.
हो. हम्म हम्म.
आता पुढचं वातावरण कसं राहील?
तुमच्या भागामध्ये तुम्हाला जरी काल जोर वाढलेला दिसला असेल तर तुमच्या भागातली कंडिशन थोडी आता नॉर्मल देखील होणार आहे.
हं, हं, हं.
ठीक आहे. तर आणि विशेष म्हणजे तुमच्या भागातला जोर हा दोन दिवसाला तीन दिवसाला एखाद्या वेळेस उमचळून येईल, अन्यथा मोठी कंडिशन तुमच्या परिसरात नाहीये.
हं, हं.
जो म्हणजे सोलापूर असेल, पंढरपूर एरिया असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक असेल आणि बीडचा धाराशिवचा पट्टा असेल. हं?
हं, हो, हो.
पण पूर्व विदर्भातले जे काही जिल्हे आहेत, अकोला, बुलढाण्याचा उत्तर भाग, अमरावती परिसर, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया यांना मात्र ते मागच्या वेळेस आपण बंगालच्या उपसागराची पूर्वकल्पना दिली बघा आपल्या ऑडियन्सला, त्याचा प्रभाव झारखंड, छत्तीसगड मार्गे एम पी मध्ये प्रवेश करणार आहे.
हो, हो. हो, दिलती.
आता एम पी लगतचा बाष्पांची संख्या दक्षिण भा त्या त्याच्या दक्षिण साईडला म्हणजे उत्तर महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या ते प्रभाव दाखवणार आहे.
हो, हो. हं, हं. हं, हं.
त्यामुळे नागपूर जिल्हा, वाशिम जिल्हा आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याला मुसळधार पाऊस पुन्हा एकदा होणार आहे.
हं, ह्या अ, पुढच्या किती तारखेपासून?
महालक्ष्मी हो महालक्ष्मीचं आगमन समजा उद्याची सोमवारपासून त्याची चाहूल लागेल.
हो, हो.
मंगळवार फुल आहे, बुधवार पण फुल आहे.
हो, हो. आणि च इकडला बाकी एरिया मग सोलापूरकडे ते असं दोन तीन दिवसा अंतरानं राहणार का?
सोलापूरचं कसं आहे, आता दोन दिवस विश्रांती घेईल तुम्हाला, कारण की तुमच्याकडे हाय प्रेशरचे वार आहे, कारण की एकीकडे L P condition low pressure आहे छत्तीसगड आणि झारखंडमध्ये, पण इकडे अरबी समुद्रात एक हाय प्रेशर पण बनले, त्यामुळे प- पश्चिमेकडे पूर्वेकडे वाहणारे वारे जोराने वाहतील तुमच्या भागामध्ये.
हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि आता सिस्टीम जे बनते तुमच्याकडे थोडंफार कमी अधिक कमी अधिक हे ऑक्टो कोलंबस ढगांची निर्मिती होईल, गरमीची लेवल जास्त आहे आणि वाऱ्याची हो, तर आता याच्यापेक्षाही खतरनाक गरमी पुढच्या महिन्यात आहे, ऑक्टोबर हीटमध्ये, त्यावेळेस जोर पण आणखीन दाखवणार आहे.
हो, गरमी लेव्हल वाढली कालच्यापासून. ऑक्टोबर.
म्हणजे हा जो तुमच्या भागात फायदेशीर राहील, कारण की अजूनही म्हणाले असे नाशिक क्षेत्रामध्ये, इकडे नगर भागामध्ये, तुमच्या परिसरामध्ये धरणं अजून पाहिजे तसे भरले नाहीत.
हां. हं, हं. सर तुम्ही आता हो बंगालच्या उपसागरात उपसागरात जे लो प्रेशर आणि तुम्ही अरबी समुद्रात जे हाय प्रेशर सांगितलंय.
हम्म हम्म हम्म.
अ, त्याप्रमाणे म्हणजे काय अ, मा- परतीया मान्सूनवर काय त्याचा इफेक्ट होईल का कसं?
झालंय ना, अक्षरशः झालंय. आपण काय म्हटलंय की बारा तारखेपासून परतीचा मान्सून राजस्थानमधून सुरुवात करेल. त्याने नेमकंच आता सुरुवातीसाठी त्याची संख्या स्पष्ट दिसतात, पण बारा तारखेऐवजी तो वीस तारखेपासून ट्रान्सफर करणार आहे, म्हणजे वीस तारखेपासून सुरुवात करेल महाराष्ट्रामध्ये.
हं, हं. हं, हं, हं. एक एक आठवडा लांबणीवरच गेला परतीचा पाऊस म्हणजे.
हा हा एक सहा दिवसला मी पहिलेही सांगितलं की बारा तारखेपासून सुरुवात केली, पण पाच सहा दिवस मागे पडू शकतो, कारण की अडथळे त्याला जसे आहेत. उदाहरणार्थ आता मान्सून येते जसे अरबी समुद्रामध्ये अडथळे तयार होत असतात, केरळमध्ये आला की पुन्हा तो पंधरा दिवस लांबला, तसे अडथळे येत असतात.
हो, हो.
आगमनाला जसे अडथळे येत असतात तसे जाताना सुद्धा त्याला अडथळे येत असतात. तर आता याचा पहिला अडथळा आला आहे एमपीच्या लगत जो पाऊस जातोय समजा बंगालच्या खाडीत बनलेलं लो प्रेशर, त्यामुळे हा अडथळा आलाय.
हो, हो, हो. हं, हं, हं.
पण आता पुढच्या अडथळा येईपर्यंत आपला प्रभाव वीस तारखेपासून जोर दाखवणार आहे. तुमच्या सोलापूरला बावीस तेवीस तारखेला जोर दाखवेल तो आणि मध्य महाराष्ट्र विदर्भामध्ये तो चांगला जोर वीस पासूनच दाखवेल, एकवीस वीस त्या दरम्यान.
हं, हं.
तर शेतकऱ्यांना थोडंसं काही कामं म्हणजे काही जे सोयाबीन जर आले असेल या पाच सहा दिवसामध्ये तर एक सिल्वर संधी म्हणायची, पण याच्यापेक्षा एक गोल्डन संधी मिळणार आहे सगळ्या महाराष्ट्राला, ती म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पासून पुढे तर सहा ऑक्टोबर पर्यंत.
म्हणजे हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे एक चक्क आठवडाभर पाऊस पुन्हा विश्रांती घेईल पुढच्या शेवटच्या आठवड्याच्या शेवटच्या दिवसाला.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात विश्रांती राहील का कशी काही भागातच?
संपूर्ण महाराष्ट्रात पूर्णपणे बंद नाही व्हायचा, पण एक काम करायला चांगली संधी मिळणार आहे ऐंशी टक्के भागांना.
हां, उघाड भेटणार बऱ्यापैकी.
म्हणजे उदाहरणार्थ हा तुम्हाला पहिले बोललो होतो की आपण त्यांना एक गोल्डन चान्स सांगूयात कधी मिळणार आहे. तर जवळपास ह्या आठवड्यात तर कोणाची सोयाबीन येत नाही, पण सत्तावीस अठ्ठावीस पासून येते सोयाबीन शेतकऱ्यांच्या काढायला.
हो, हो, हो. हां, कारण की आता अ, परतीचा पाऊस तर सांगितला आहे वीस तारखेपासून आणि नेमकं सोयाबीनचं काढणी त्याच वेळेस असते.
हो.
अ, हां, म्हणून त्यावेळेस म्हणलं आता अ, परतीच्या पावसाचं काय सोयाबीनवर हे होऊ शकतंय का?
हम्म. आता कसं एकवीस बावीस तयार झाला तर सात दिवस जोर दाखवेल जास्तीत जास्त,
हं, हं, हं.
सत्तावीस पर्यंत जोर दाखवेल, पण सत्तावीस पासून तो उघडायला सुरुवातही होईल आणि एकदा उघडला की तो सहा सात दिवसासाठी एक आठवडाभर तरी विश्रांती देईल आणि एका आठवड्यामध्ये भरपूर कामं होतात.
हं, हं, हं.
त्यानंतर परत तो सात तारखेपासून ऑक्टोबर पासून पुन्हा एकदा बेजार करेल तर चौदा ऑक्टोबर पर्यंत.
हो, हो. हं, हं, हं.
पण त्यानंतर ज्यांची राहिले असेल त्यांनाही पण नंतर चौदा पंधरा तारखेनंतर कामं करता येईल. पण एक गोल्डन चान्स, आता या सिल्वर चान्स आहे.
हं.
सिल्वर चान्स मध्ये तुम्ही बा बाजरी, कुण्याचं उडीद वगैरे काही पिकं असतील किंवा कोणाचे सोयाबीन असतील तर ह्या पंधरा हा चौदा पंधरा पासून करतात.
हो आणि द्राक्ष वगैरे छाटणी.
द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना उद्यापासून छाटणी करायला ती चालते.
हो, हो, हो.
हम्म, तुमच्या परिसरात मात्र.
हो, हो. इकडे सोलापूरच्या भागात.
हो.
हं, हं, हं.
तर आता उद्याचा शेड्यूल तुम्हाला समजला असेल. तुमच्याकडे मोकळीक सुरू होते आणि इकडे पूर्व विदर्भात जोर वाढण्यास सुरुवात होते, म्हणजे गणेश उत्सवाच्या.
अ, उद्यापासून आमच्या इकडे जोर कमी होईल का?
हो, दोन दिवसासाठी जोर कमी होईल. पुन्हा चौथ्या दिवशी थोडंसं वाढेलच, पूर्व विदर्भातलं थोडंसं बाष्प सरकेलच तुमच्याकडे, पण एवढं काही नाही आता तुम्हाला.
हं, हं. अ, हीट अशी राहणार का कमी होईल आता हीट?
हीट पुढील दीड महिना कायम राहणार आहे.
कायम राहणार का?
फक्त हा फक्त आभाळ आलं की तो तितक्या पुरतं गार होईल.